नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकतो, आपण आता तहसीलदार कार्यालय पालघर येथे उभे आहोत. इथे एक अशी तक्रार जी आहे नोंदवण्यात आलेली आहे की या ठिकाणी रेशन कार्ड जे आहेत ते वेळेत पूर्ण होत नाहीत किंवा वेळेमध्ये त्याचे दाखले जे आहेत ते दिले जात नाहीत. एवढेच नव्हे तर शासन निर्णयाविरोधात ही सगळी कामं जी आहे या ठिकाणी होत असतात. फेऱ्या मारण्यासाठी नागरिकांना हैराण केलं जातं. या संदर्भात एक नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी जरा गप्पा मारणार आहोत. नेमका काय विषय आहे, त्यांच्या काय अडचणी आहेत आणि काय त्यांना उत्तर मिळालेलं आहे. नमस्कार, MASHAL NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी विनोद चव्हाण, पालघर, जे राष्ट्र बंजारा शहर उपाध्यक्ष व रोनक फाउंडेशनचा मार्गदर्शक. नेहमी आपण जनतेसाठी एक एक उद्देश घेऊन येतो. आपला उद्देश होता की एक गरिबांना रेशन कार्ड देण्यासाठी. ह्या विषयामध्ये मी ह्या विषयामध्ये पडलो. ह्यानंतर मला माहिती पडाला की आपला पुरवठा व तहसीलदार कार्यालय इकडे नीट कामं होत नाही. ह्यांनी मला सांगितलं की तुमचे ग्रामपंचायत दाखला चालणार नाही, मूळ गावावरून दाखला आणावा. ह्या विषयामध्ये मी GRची शोध घेतली. माहिती अधिकार टाकून जिल्हा पुरवठा ह्यांच्याकडून माहिती घेत असताना मला GRमध्ये असा आढळून आला की GRमध्ये स्पष्ट नोंद आहे की तुम्ही एक लोकप्रतिनिधी व नगरसेवक किंवा गट सदस्यकडून पण तुम्ही NOC व सर्टिफाईड कॉपी घेऊन त्यांना रेशन कार्ड देऊ शकतो. परंतु सदरचा पुरवठा व तहसीलदार व कलेक्टर हे निर्णयामध्ये आजपर्यंत कोणीच पडलेले नाही आणि मानसिक त्रास व नागरिकांना होत आहे. यामुळे मी ह्यांना स्पष्ट 2 वेळा विचारपूस करताना सुद्धा ह्यांच्यावर कुठलीच प्रक्रिया राबवली गेली नाही. म्हणून आपण ह्यांच्यावर विरोधात समोर बॅनरबाजी व ह्यांना तहसीलदार कार्यालय ह्यांच्यासाठी आम्ही माहिती दिलेली आहे, परंतु तहसीलदार ह्याच्यावर कुठलीच कारवाई करत नाही. व आम्ही कलेक्टरना व्हॉट्सअपला पण टाकले आहे की हे असं झालेलं आहे आणि पुरवठा तिचे सीमा म्हाळे म्हणून आहे त्यांना पण आम्ही ह्याची सगळं कळवले आहे, परंतु आजपर्यंत ह्यांचा दाखला भेटलेला नाही. हा यांची रिसिव्ह कॉपी आहे आणि ह्यांच्या माझ्याकडे जे तक्रार दिलेली आहे त्याची माझ्याकडे कॉपी आहे आणि त्याच्याकडे हे मला दिलेली तक्रारची कॉपी व GR का तुम्हाला सांगतो, GR कधीच आहे, 29 जून 2013 शासन निर्णय असताना शासन निर्णयाचा अपमान होत आहे. शासन निर्णयाचा अपमान नाही होत, आपला अपमान होत आहे. यामुळे मी जसा आवाज उठलो, तुम्ही तसा आवाज उठला, आपली आपली अशी अपेक्षा असताना हे GRची आपण कॉपी तुम्हाला दाखवत आहे, याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे.
असेल की नानू चव्हाण जे आहेत ते रेशन कार्ड बनवण्याचं जे काम आहे ते करत असतात आणि त्यांना राशन कार्ड बनवण्यासाठी काय काय अडचणी येतात हे आपण आपल्या मशालच्या माध्यमातून पाहिलंही असेल. आपण बघू शकतो की तहसीलदार कार्यालयामध्ये नागरिकांची काय गर्दी असते. या नागरिकांच्या गर्दीला हे अधिकारी कशाप्रकारे प्रत्युत्तर देतात हे आपण या नानू चव्हाणच्या जबानीतून ऐकलेलं आहे. अशाच काही ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL NEWS NETWORK हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. या बाबतीत आणखी काही अपडेट्स आपल्याला मिळत आहेत का हेही आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL NEWS NETWORK.